नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना लाभदायक शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राष्ट्रीय पेन्शन योजना परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना या योजनेअंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभाग दिनांक एकतीस तीन हजार तेवीस रोजीच्या निर्णयान्वये दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी व त्यानंतर राज्य शासन सेवेत नियुक्त झालेल्या व परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना आणि एन पी एस प्रणाली लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्त वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्त वेतन व सेवानिवृत्त उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान लागू करण्यात आले आहे. सदर आदेश मान्यता प्राप्त तसेच अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आलेला आहे. या संदर्भात शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीस रोजी स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन सुद्धा पत्रिकेनुसार शासन निर्णय दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीसच्या परिच्छेद क्रमांक एक मधील दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी व त्यानंतर राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक जिल्हा परिषद व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना व राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेचा सदस्य आहे. अशाऐवजी खालीलप्रमाणे बदल. वरील परिच्छेद असाऐवजी बदल. दिनांक एक अकरा पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक महाविद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेच्या तरतुदी लागू असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना असा बदल करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.